हॅलो एव्हरीवन, कशा आहे सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. साफसफाई झालेली आहे नाही आता म्हणून तुम्ही कसं, तर किचन तर झालेलं आहे माझं. किचन सगळं अरेंज झालेलं आहे. बस जेवणाचे भांडे पडलेले आहे आणि सगळं म्हणजे झालेलं आहे. किचन माझं ऑलरेडी निपटलं आहे. फक्त आता ह्या राहि हे राहिले थोडंसं रूम रूम पण आताच करून गेलो होतो दसऱ्याच्या अगोदर आणि फक्त थोडंसं आता एक वेळा हात मारून देणार आहे. कपडे घडी करायला तेवढेच वापस आलेले आहे, कपडे घडी करणार आहे. आणि मी आता घातलेली आहे साडी आणि हे अजूनही पसारा आहे बाहेर. आई आईने ब्लँकेट वगैरे आणले धुवासाठी, ते करायचे आहे. पण आता एक मधात एक प्रमोशनचा व्हिडिओ आला आहे, अर्जंट शूट करून देणार आहे. आजही करणार आहे, उद्याही अकोला जाणार आहे, बस त्याचीच तयारी आहे. तर चला म्हटलं आता ही साडी घातली आहे मी आणि साडीवर शूट करायचं होतं. आणि ही साडी मला दीपाताईंनी दिलेली आहे, ज्या आता मुंबईला मुंबईला त्यांच्याकडे गेली होती ना मी. याच्याही अगोदर त्यांनी दोन गिफ्ट पाठवले होते मला, आता ही साडी दिली आहे. ब्लाऊज व्हाईट आहे पण मी माझं ब्लाऊज घातलं कारण ब्लाऊज शिवायचा आहे. तर असं आहे आजचं शेड्यूल. पण एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे अशी की कसं सांगू, थोडंसं म्हणजे थोडीशी अशी सॅड न्यूजच म्हणा, सॅड न्यूजच आहे थोडीशी, की म्हणजे माझ्याबद्दलच आहे. माझ्याबद्दल म्हणजे अशी आहे की सांगू की नाही सांगू, सांगू की नाही सांगू, चला सांगूनच देते. तर माझं जे हे चॅनल आहे Rashmi Sonone M H twenty seven, ह्या चॅनलवर गेल्या एक महिन्यापासून प्रॉब्लेम चालू आहे. आता तो खूप टेक्निकली प्रॉब्लेम आहे, माहीत नाही कसा काय प्रॉब्लेम आला. तर मी कोणाची व्हिडिओ कॉपी कर म्हणजे कोणाची व्हिडिओ माझ्या व्हिडिओ टाकत नाही, मी कोणाला ट्रोल करत नाही, कोणाचं मी फोटो लावून थंबनेल लावत नाही, म्हणजे अशा ट्रोलिंगच्या ह्याच्यात. बाकी तर आपण कोणी गेस्ट वगैरे आला तो लावतोच. काय माहीत कॉपी स्ट्राय स्ट्राईक हे ते इश्यू येऊन बसले, मला तेही माहीत नाही कशाचे स्ट्राईक मारले, कोणी मारले, का बरं मारले, काहीच माहीत नाही. पण तरी मी माझ्या ह्या चॅनलवर काम करून राहिली आहे की बा या होपने की ते प्रॉब्लेम निघेल. पण एक महिना झाला आहे त्या माझ्या ह्या चॅनलवर प्रॉब्लेम चालूच आहे, पण काही प्रॉब्लेम निघायचं नाव घेत नाही आहे. सही लाईट लाव बरं बेटा, मधातले दोन लाईट लाव बरं. हां, आता क्लिअर दिसून राहिलं. तर का बरं काय चालू आहे प्रॉब्लेम काही समजून नाही राहिलं. मी थोडी सॅड सॅड पण आहे, पण माझे कामं पण इकडे भरपूर चालू आहे प्रमोशनचे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. पण एवढं मोठं सहा लाखाच्या चॅनलवर माझं कोणाला काय प्रॉब्लेम असेल माझ्याशी मला माहीत नाही आहे. की मी कोणाला कोणाच्या विरुद्ध बोलत नाही, मी आपलंच सांगत राहते, माझे नॉर्मलच व्हिडिओ राहते, माझे काही भांडाचे ब्लॉग राहत नाही, काही नाही. आणि मी कोणाच्या विरुद्धही बोलत नाही. पण काय माहिती का बरं कोणी काय स्ट्राईक की काहीतरी इश्यू केला, मला मेल आला होता, मी तो दिला आहे म्हणा, मी यूट्यूबच्या इकडे सबमिट वगैरे केला आहे, ते पूर्ण इश्यू मी सबमिट केलेला आहे.
मी तिथे रिक्वेस्ट पण टाकली आहे की बा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व करा, पण एक महिना झाला अजून काही प्रॉब्लेम सॉल्व झाला नाही आहे. तर पुढे काय होणार आहे काय नाही मला माहीत नाही आहे. पुढे जर प्रॉब्लेम सॉल्व झाला तर फारच छान, नाही झालं तर मग मला हे चॅनल स्टॉप करावं लागेल, असं होऊ शकते. पण असं होणार नाही, मे बी वेळ लागेल, पण माझा चॅनलचा जो प्रॉब्लेम आहे तो निघून जाईल, त्याचं सोल्युशन मला भेटून जाईल. पण थोडंसं त्याच्यामुळे मी जास्त वर्क पण नाही करून राहिली. पण नेमकं जर कुणाला माझ्याशी काही प्रॉब्लेम असेल तर मला तुम्ही पर्सनली मेसेज टाकू शकता, पर्सनली भेटू शकता. माझ्या चॅनलवर वगैरे स्ट्राईक देऊन काही फायदा नाही, पण स्ट्राईक लागली कशी हेही समजलं नाही मला. एक झाली, आली होती एक, मग दोन, मग अचानक तीन, मग समजलंच नाही. तेवढं तरी आहे की बा माझं अकाउंट चालू आहे, तेवढ्यानं तरी बरं आहे. पण आता असो, आता काय करणार आहे. प्रॉब्लेम जर सॉल्व्ह झाला तर फार चांगलं, नाही झालं तर मग ठीक. तरी पण मी काही हताश होणारी नाही आहे आणि मी काही दुःखी होणारी नाही आहे, कारण मला हा प्रॉब्लेम जेव्हापासून चालू झाला तेव्हापासून मी एक ऑलरेडी एक सपोर्टला एक चॅनल उघडलं होतं, पण असं माहीत नव्हतं की इकडे असा प्रॉब्लेम होईल म्हणून. पण तिथे त्याची मी लिंक खाली दिली आहे, तर तिथे मला प्लीज सपोर्ट करा, प्लीज सबस्क्राईब करा. आणि तिथे तिथे फक्त आता व्लॉगच राहणार आहे. आणि मला तर वाटते की माझं माझं मन म्हणते की माझा हे चॅनलचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होऊन जाईल, Rashmi Sonone M H twenty सेवनचा. <coughs> सॉरी. तर खाली मी माझ्या चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये हिंदी व्लॉग राहणार आहे. ते मी हिंदी याच्यासाठी चालू केलं होतं की खूप लोकांना माझे व्हिडिओज आवडत होते पण त्यांना समजत नव्हतं. आता मोबाईलवर जरी आलेलं आहे की तुम्ही ट्रान्सलेशन ट्रान्सलेट होऊन देते इंग्लिशमध्ये हिंदीमध्ये, पण त्यांना तेही समजत नाही आहे. तर त्याच्यामुळे मी ते चॅनल चालू केलेलं आहे. पण आता ते तर मी एक केलं होतं बाप की असो आपलं चॅनल, पण आता मी तुम्हाला रिक्वेस्ट करत आहे की माझ्या ह्या चॅनलमध्ये प्रॉब्लेम आला आहे, काय होणार काही नाही मला माहीत नाही. तर मी माझ्या नवीन चॅनलची लिंक खाली दिली आहे, तर प्लीज तिथे जाऊन सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. करू असं खूप वेळा होते. आता माझं वन मिलियनचं टिकटॉकचं अकाउंट होतं, टिकटॉक बंद झालं होतं, मी पुन्हा इथे सुरुवात केली, पुन्हा मला दोन वर्ष लागले. होऊ शकते नवीन चॅनलवर पण मला यायला पुन्हा दोन वर्ष लागेल, पण मी एक सपोर्टसाठी चॅनल चालू केला आहे. तर आणि प्रे करा की माझ्या चॅनलचा प्रॉब्लेम निघून गेला पाहिजे. आणि लवकरच तुम्हाला एक गुड न्यूज भेटणार आहे, तर मी ती सांगणारच आहे इन्स्टावर, एफ बीवर आणि याच्यावरही सांगणारच आहे. याच्यावर माझं काम चालू आहे, पण की नाही काही असे व्हिडिओज माझे थांबून जातात, डॉलर जनरेट नाही होत आहे, झिरो झालेले आहे एकदम. काय काय प्रॉब्लेम आहे समजून नाही राहिला. रिक्वेस्ट टाकली, सगळं टाकली, पण अजूनही काही सोल्युशन निघालेलं नाही आहे. तर असो, मी काही आता याचं काही दुखडा रडत नाही. मी नवीन चॅनल चालू केलं आहे, मला प्लीज सपोर्ट करा. खाली मी चॅनलची लिंक देत आहे. Thank you. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.